मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुड ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तन्नो हरी. हे संपूर्ण जग हे विष्णुमय आहे आणि वैष्णव हाच खरा धर्म आहे. इथे जात, धर्म, लिंग ह्या सगळ्या गोष्टी अमंगल आहेत. जर आपल्याला मनुष्य रूपाला येऊन जर मोक्ष प्राप्ती करावायची असेल तर माऊली काय म्हणतात की हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नाथ महाराज पण आपल्याला काय म्हणतात की हरीचिया दासा, हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. तुकाराम महाराज आपल्याला काय म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल. आई काही तुम्हा भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनासी. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख भोग वाटे जीवा. तुकाराम महाराजांनी शेवटी काय सांगितलंय की सजीव निर्जीव गोष्टी ह्या दोन्ही एकाचेच अवयव आहेत. त्यामुळे इथे भेदाभेद करणं ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहे. त्यामुळे सतत हरिनामाचं आपल्याला चिंतन केलं पाहिजे. मनुष्याला किंवा मनुष्याच्या जीवनाला जे काय सुख दुःख येतं ते त्यांच्या पूर्वाजन्मीचंच कर्म असतं. त्यामुळे सतत आपल्याला हरिनामाचं चिंतन केलं पाहिजे. रामकृष्ण हरी.